श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे अंगारकी विनायक चतुर्थी आणि या दिवशी जर आपण काही उपाय सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण मंगळवारी चतुर्थी आली की तिला अंगारक योग जो आहे तर तो जुळून येत असतो आणि याबद्दल पुराणात देखील सांगितलं गेलं आहे की गणेश पुराणात असं म्हटलं गेलं आहे की अंगारक म्हणजे मंगळ ग्रह आज जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो, त्याने भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्यांच्या उपासनेवर प्रसन्न होऊन गणपती बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी तिथी होती, परंतु मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने म्हणजेच अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. अगदी तुम्हाला वर्षभरामध्ये कोणत्याही चतुर्थीचं व्रत करणं, उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही आवर्जून अंगारकी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते करावं. यामुळे तुम्हाला संपूर्ण चतुर्थी तिथीचं व्रत केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते नक्कीच मिळते. गणपती बाप्पा गणपतीचे विनायक नाव हे प्राचीनच आहे, परंतु विनायक म्हणजेच विशिष्ट शासन करणारा नायक गणपती, सम्रागणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे अंगारकी विनायक चतुर्थी. हा योग वारंवार येत नाही. गणपती बाप्पा म्हणजे बघा ना, गणपती बाप्पांना मोतीचूरचे लाडू आवडतात, गणपती बाप्पांना मोदक आवडतात, गणपती बाप्पांना गुळखोबऱ्याचा नैवेद्य अतिप्रिय आहे तर तो आपण अर्पण करत असतो. म्हणून आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा देवाधिदेव, सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे अंगारकी विनायक चतुर्थी. हा योग वारंवार येत नाही. अंगारक म्हणजे मंगळ योग. यामुळे या दिवशी आपण जर काही सेवा केल्या, उपाय केले तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. आता खूप वेळा आपल्या मुलांबाबत आपल्याला अनेक अडचणी अडथळे येत असतात. आता प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपला मुलगा मोठा व्हावा, मग अभ्यासात प्रगती असेल किंवा नोकरीमध्ये असेल किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये, प्रत्येक मागे राहू नये. परंतु आता काही वेळा बघा पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास तर करतात परंतु त्यांना पाहिजे तसे मार्क्स जे आहेत तर ते मिळत नाही किंवा मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. त्याचबरोबर मुलांना वाईट व्यसन लागलेलं असतं, वाईट वळण लागलेलं असतं. घरामध्ये ते उद्धटपणे बोलतात किंवा मोठ्याने ओरडतात, रागवतात, चिडचिड करतात. मुलांना नोकरी मिळत नाही, मुलांचा विवाह जो आहे तर तो योग्य वेळेवरती जुळून येत नाही. मग मुलगा आता तुमचा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला समस्या ह्या असतातच. अगदी मुलं अभ्यास देखील करतात परंतु त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये देखील लक्ष लागत नाही. तर मुलांवरती येणारे सर्व संकटे, अडीअडचणी, अडथळे जे आहेत तर ते दूर होण्यासाठी तसेच मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करायचे आहे, कोणत्या सेवा करायच्या आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये ओम ग गणपतये नमः हा मंत्र आवर्जून लिहा, जेणेकरून गणपती बाप्पांची आपल्यावरती अखंड कृपा आशीर्वाद राहील. तर बघा, उद्या अंगारकी विनायक चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा, सेवा, आराधना करतो, उपाय करतो, तर त्या सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला लवकर मिळत असतं, अगणित मिळत असतं. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये शांतताही असते आणि आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेमध्ये देखील आपलं मन, लक्ष जे आहे तर ते लागत असतं. आता या दिवशी आपण हिरव्या मुगाचा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पण त्यासाठी अगोदर देवघरामध्ये आपण एक दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. या दिवशी या दिवशी चौमुखी दिवा लावणे याला खूप महत्त्व आहे. यामुळे चारही बाजूंनी आपल्यावरती जी काही संकटे, अडीअडचणी, अडथळे येत असतात तर ते दूर होण्यास मदत होत असते. आपण एक कणकेचा चौमुखी दिवा जो आहे तर तो बनवून घ्यायचा आहे. त्याखाली तुम्ही आसन देखील द्यायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती हळदी कुंकू, फुलांच्या पाकळ्या किंवा फूल अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा जो कणकेचा दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर चारही साईडला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल किंवा शुद्ध तुपाचा वापर करू शकता. आता यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना सर्वप्रथम तुम्हाला स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्यानंतर कच्च्या गाईच्या दुधाने किंवा कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम ग गणपतये नमः हा जो मंत्र आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. किंवा सोपा मंत्र आता ज्यांना येत नाही त्यांनी श्री गणेशाय नमः किंवा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र मंत्र जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यावरती जे तीर्थ आहे तर ते आपण घरामध्ये सर्वांनी आपल्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्यांनी थोडं थोडं सर्वांनी ग्रहण करायचं आहे आणि मुलांना आवर्जून द्यायचं आहे. तर यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. गणपती बाप्पांचे आशीर्वाद आपल्या मुलांना मिळत असतात. मुलांवरती येणाऱ्या अडचणी, अडथळे जे आहेत तर ते देखील दूर होत असतात. तसेच थोडंसं तीर्थ आपण आपल्या घरामध्ये थोडंसं शिंपडून घ्यायचं आहे. किचनमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये थोडं आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. घरामधील देखील नकारात्मकता जी आहे, निगेटिव्ह ऊर्जा जी आहे तर ती हळूहळू दूर होते. आता यानंतर बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाप्पांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत तर त्या वस्तू तुम्ही गणपती बाप्पांना मनोभावे अर्पण करायचे आहे. मग 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे. गुळखोबऱ्याचा नैवेद्य, जास्वंदीचं फूल, मोदक किंवा मोतीचूरचा लाडू, गुळखोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या सर्व अर्पण करायच्या आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता हा उपाय कुणी करावा तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय सेवा केली तरी देखील चालेल. शक्यतो आईने किंवा आजीने हा उपाय करायचा आहे आणि सुतक असेल किंवा पिरियड्स असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता उपाय करण्यासाठी आपण 108 हिरवे मूग जे आहेत तर ते हिरवे मूग घ्यायचे आहे. मूग हे आपल्याला चांगले घ्यायचे आहे, फुटलेले तुटलेले घ्यायचे नाही किंवा किडलेले देखील घ्यायचे नाही. आता एक हिरव्या रंगाचा आपल्याला कापड लागणार आहे. छोटंसं तळ हाता एवढं कापड घ्यायचं आहे. आता कारण हिरवा रंग हा बुध ग्रहाचा रंग असतो, बुध ग्रहाला दर्शवित असतो आणि हिरवा रंग हा भगवान श्री गणेशांना अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे. आता हिरव्या रंगाचा कपडा आपण भगवान श्री गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि जे काही 108 मुगाचे हिरवे दाणे जे घेतले आहे तर त्यातील एक मुगाचा दाणा आपण हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा दाणा हिरव्या कपड्यावरती आपण गणपती बाप्पांसमोर जो कपडा अंथरून घेतलेला आहे तर त्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 108 वेळा 108 मुगाचे दाणे जे आहे तर ते तुम्हाला त्या कपड्यावरती अर्पण करायचे आहे, ठेवायचे आहे. आता अगदी तुमची मुलं बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी असतील, नोकरीसाठी असतील तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हिरव्या मुगाचे दाणे आपण त्या कपड्यावरती ठेवल्यानंतर आपण याची पोटली बनवायची आहे. आता ही पोटली आपण आपल्या हातामध्ये ठेवायची आहे. आपली जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती भगवान श्री गणेशांना सांगायची आहे. मग मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, मुलांना नोकरी मिळत नसेल किंवा मुलांना वाईट व्यसन लागलेलं आहे, संगत जडलेली आहे किंवा मुलांचा विवाह जो आहे तर तो जुळून येत नाही किंवा जे काही आहे ते मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने तुम्हाला ती इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे. दोन मुले असतील तर अशा प्रकारच्या आपल्याला दोन पोटल्या बनवायच्या आहेत. आता ही पोटली आपल्याला भगवान श्री गणेशाजवळ तशीच ठेवायची आहे. अगदी दिवसभर आपण तिथेच राहून द्यावी. सगळं संध्याकाळी आपण ही पोटली उचलायची आहे आणि आपली मुले जेव्हा झोपायला जातात त्यावेळी तर मुलांच्या उशीखाली आपण ही पोटली जी आहे तर ती ठेवायची आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर मुले आल्यानंतर त्यांचा वापर जास्त त्या ज्या ठिकाणी होत असतो तर त्या ठिकाणी आपण ही पोटली जी आहे तर ती ठेवू शकता. बेडरूममध्ये, हॉलमध्ये देखील ठेवू शकता. फक्त अंधाऱ्या जागेमध्ये ठेवायची नाही. आपल्या मुलांचे नाव घेऊन आपण ही पोटली तिथे ठेवायची आहे. आता ही पोटली आपण रात्रभर तिथेच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर म्हणजेच बुधवारी आपण जवळपास असणाऱ्या भगवान श्री गणेशांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. अगदी गणपती बाप्पांचं मंदिर नसेल तर अशा वेळेस माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा भगवान देवाधिदेव महादेवांचं मंदिर असेल तिथे पण तुम्ही ही मूर्ती गणपती बाप्पांचा किंवा मूर्ती फोटो असेल तर आपल्याला बघायला हा जो मी आहे तर तो मिळतच असतो. आणि जी महादेवांच्या मंदिरामध्ये शिवलिंगामध्ये महादेवांचा सर्व परिवार जो आहे तर तो निवास करत असतो आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे पुत्र आहेत, तर गणपती बाप्पा महादेवांसोबत आहेतच, तर तुम्हाला तिथे ठेवायची आहे. ज्यांना गणपती बाप्पांचं मंदिर नसेल जवळ शक्य, त्यांनी महादेवांच्या मंदिरामध्ये जिथे गणपती बाप्पांचं स्थान असतं शिवलिंगामध्ये तुम्ही तिथं ठेवलं तरी देखील ही पोटली चालणार आहे. तर आता तिथे गेल्यानंतर आपण भगवान श्री गणेशांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. मग 21 दुर्वांची जुडी, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, ज्या काही गोष्टी आपल्याला उपलब्ध होतील त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. तिथे दिवा लावणं शक्य असेल तर आवर्जून शुद्ध तुपाचा दिवा लावा. त्यानंतर ही पोटली आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ओम ग गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. किमान 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा तुम्ही ह्या मंत्राचा जप करू शकता. आपला मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काय इच्छा मनोकामना आहे तर ती भगवान गणपती बाप्पांना सांगायची आहे. मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये यश मिळत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल का, जे काही आहे ते मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपण सांगायचं आहे. त्यानंतर ही पोटली बाप्पांच्या चरणाशी तुम्हाला तशीच राहून द्यायची आहे. यामुळे आपल्या मुलांबाबत ज्या काही अडचणी समस्या आहेत तर त्यासुद्धा दूर होत असतात. मुलांची देखील प्रगती प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होते. तुम्ही या अंगारक विनायक चतुर्थीला जर तुम्हाला शक्य झालं नाही तर पुढच्या अंगारकेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता यानंतर आपण आपला उजवा हात गणपती बाप्पांच्या कानावरती ठेवायचा आहे आणि आपल्याला ओम नमः शिवाय गणपती बाप्पांच्या कानामध्ये म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपली जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती भगवान श्री गणेशांना मनोभावे सांगायची आहे. ओम नमः शिवाय हा भगवान देवाधिदेव महादेवांचा मंत्र आहे आणि भगवान देवाधिदेव महादेव देवांचा आदेश भगवान श्री गणेश कधीही मोडत नाही. त्यामुळे आपण अगोदर ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपली इच्छा मनोकामना भगवान श्री गणेशाजवळ व्यक्त करायची आहे. मग कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती नक्कीच गणपती बाप्पा पूर्ण करतात, देवाधिदेव महादेवही पूर्ण करतात. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे हिरव्या मुगाचा तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा, कारण उद्या मंगळवार आहे आणि मंगळवारी आलेली चतुर्थी ही अंगारकी असते, म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या मुलांसाठी आवर्जून हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.
तर.